ही काय पद्धत आहे? आमच्या सीईला सांगितलं, सी म्हणे काय करायचं म्हणजे मी तोडतो.
संबंधितांना नोटिसा दिलेल्या आहेत. 48 तासाची दिलेली आहे, 24 तासाची दिली आहे, पण आणि पुरेसा वेळही दिला आहे त्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी. पण नाईलाज असं आम्हाला ही कारवाई करावी लागती की संबंधित नागरिक ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलं आहे ते ऐकण्याच्या भूमिकेमध्ये नसतात ते.
सगळ्या अतिक्रमणधारकांना आपण काय सांगाल या निमित्ताने?
बाबांनो, अतिक्रमण करू नका. जुन्नर शहर शिवरायांची भूमी आहे, ती स्वच्छ आणि सुंदर कशी दिसेल या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
शासकीय जी PWDची हद्द आहे ती 12.5 मीटर आहे आणि त्याच्या बाहेर नगरपालिका आहे. त्या अनुषंगानं आम्ही संयुक्तिक नगरपालिका आणि PWD joint अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेतलेली आहे आणि ही कायमस्वरूपीसाठी.
आता ही चौकात राहणारी संपूर्ण जी आपल्या हद्द आहे.
संपूर्ण संपूर्ण जुन्नर आमची जी रस्ते आहेत तीन, त्या तिन्ही रस्त्याचा आम्ही काढणार आहे.
आता काहीतरी तिथं थोडासा वाद झालेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की ते स्वतः काढून घेत आहेत.
नाही सर, आम्ही 3 महिन्यापूर्वी त्यांना सांगितलं होतं आणि ॲक्च्युली वरून जे बंदिस्त गटार आहे महाराजांच्या पायथ्यापासून चालू होत आहे, ते ऑलरेडी तिथं बंद आहे. वाटलं तर तुम्ही त्याचं शूट करू शकता. आणि हे 3 महिन्यापासून आम्ही त्यांना रिक्वेस्ट बी करतोय, पण परंतु ते आज काढतो उद्या काढतो असं करून काढलं नाही. त्याच्यामुळे आज आम्ही आमच्या स्तरावरून काढण्यात येत आहे.
आता कडक कारवाई करणार.